amravati शहरात दिवसाढवळ्या गोळीबार करून प्राणघातक हल्ला करणाऱ्या तीन आरोपींना amravati शहर गुन्हे शाखेने ताब्यात घेतलं आहे. या आरोपींनी केवळ गोळीबारच नाही तर तलवारीनेही हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. गुन्हे शाखेच्या तत्परतेमुळे हे आरोपी पोलिसांच्या हाती लागले आहेत. या घटनेचा सविस्तर आपण आढावा घेऊया.
amravati शहरातील फ्रेजरपुरा परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. अठ्ठावीस ऑगस्ट रोजी अयान शेख नावाचे तरुण आपल्या वडिलांसोबत त्यांच्या दुकानासमोर उभे होते. त्यावेळी सय्यद अब्जुर उर्फ मस्तान, मोहन रेहान आणि एक अल्पवयीन मुलगा अशा तीन आरोपींनी बाईकवरनं येऊन त्यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. वादावादी वाढल्यावर आरोपी सय्यद अब्जूरने कमरेतून बंदूक काढली आणि मोहम्मद रेहानने तलवारीने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यावेळी आरोपींनी थेट गोळीबार करून अयान आणि त्यांच्या वडिलांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. या प्राणघातक हल्ल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच फ्रेजरपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याची गंभीरता लक्षात घेऊन amravati शहर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी तात्काळ तपास करण्याचे आदेश दिले. गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीदारांच्या मदतीने आरोपींचा शोध घेतलाय. त्यांना खबर मिळाली आहे की हे तिन्ही आरोपी धरमकाटा परिसरात लपून बसले आहेत. मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने मोठ्या शिताफीने आरोपी सय्यद अब्जूर, मोहम्मद रेहान आणि त्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले. पोलिसांनी चौकशी केल्यावर आरोपींनी आपला गुन्हा कबूल केलाय. या तिघांवर यापूर्वीही खून आणि खुनाच्या प्रयत्नासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. गुन्हे शाखेने केलेल्या या कारवाईमुळे amravati शहरात पुन्हा एकदा कायद्याचा धाक निर्माण झाला आहे. या आरोपींना पुढील तपासासाठी फ्रेजरपुरा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहेत.
गुन्हे शाखेने अत्यंत कमी वेळात गोळीबार करणाऱ्या आरोपींना अटक करून एक मोठी यशस्वी कारवाई केली आहे. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढेल अशी अपेक्षा आहे. गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस रात्रंदिवस प्रयत्न करीत आहेत आणि ही कारवाई त्याचाच एक भाग आहे.